Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कर्नाटकातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रचारार्थ जिल्हा काँग्रेस कमिटीचा सक्रिय सहभाग. कलबुर्गी जिल्ह्यातील आळंद तालुका येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आळंद विधानसभेचे अधिकृत उमेदवार बी आर पाटील यांच्या प्रचारार्थ सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील, वरिष्ठ उपाध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी आळंद शहर व ग्रामीण मतदारसंघात उमेदवार बी आर पाटील यांना विजयी करण्यासाठी यांच्यासमवेत प्रचार दौरा करण्यात आले. या प्रचार दौऱ्यामध्ये बिहारचे माजी मंत्री राजद आमदार सुधाकर सिंग, बनारस विश्वविद्यालयाचे माजी छात्र अध्यक्ष शिवकुमार सिंग, के के सिंग, मध्य प्रदेशचे निसार अली निकम, कर्नाटक नंदिनी दूध डेअरीचे चेअरमॅन आर के पाटील आदी उपस्थित होते. काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी यावेळी केले.
कारण मी या ठिकाणी सर्व तुम्हा आमचे सर्वांचे लोकप्रिय, ज्यांनी हृदयात आपलं स्थान निर्माण केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही सोलापूरवरून खास त्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. असे सगळ्यांचे आदरणीय आमचे मार्गदर्शक बी आर पाटील साहेब यांच्या प्रचारासाठी आमच्या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब या ठिकाणी खास आवर्जून या प्रचारासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी तुम्हाला, आम्ही तर आज सोलापुरातून आलेलो आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल की पाटील साहेबांसाठी बिहारमधून, जे बिहारचे माजी मंत्री आहेत, या ठिकाणी बिहार गव्हर्नमेंटचे माजी मंत्री आहेत, या ठिकाणी तोच सुधाकर सिंग म्हणून त्यांनी या ठिकाणी उपस्थित आहेत. बनारस विश्वविद्यापीठ जे काशी विद्यापीठ आहे त्याचं छात्र छात्र जे युनिट आहे त्याचे पूर्व अध्यक्ष राहिलेले असे शिवकुमार सिंग हे काशीवरून या ठिकाणी आलेले आहेत. कारण काशी विश्वनाथांचा आशीर्वाद घेऊन बी आर पाटलांच्या पाठीमागे ताकद देण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित असलेले के के सिंग, मध्य प्रदेशहून आलेले निसार अली सिंग, हे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. मी बी आर पाटलांसाठी का आलो? तुम्ही नशीबवान आहात की तुम्हाला असा चांगला माणूस या ठिकाणी आमदार म्हणून लाभतोय, काम करतोय. कारण आमच्याकडे अशी माणसं मिळत नाही. आम्ही म्हणतो की आमच्या मतदारसंघात येऊन उभा राहा, कारण यांच्यासारखं माणसंच तुम्हाला भेटणार नाही. समोरचे बघा कोण आहे, नावातच गुत्तेदार आहे. म्हणजे त्यांचा व्यवसाय काय, ह्यांचा व्यवसाय काय, हे समाज विचारसरणी यांची काय, त्यांची काय, आणि कामं होत असताना त्यांच्या काळात किती कामं झाले. हे केवळ तुमच्या इथं आळंदमध्येच कामं झाले नाहीत, तर सोलापूरमध्ये सुद्धा त्यांचं लक्ष असतं, त्यांचं लक्ष मध्य प्रदेशमध्ये असतं, बिहारमध्ये असतं.
म्हणजे एवढा चांगला माणूस तुम्हाला नशिबाने दिलेला आहे. तुमची त्यांना साथ हवी आहे. तुम्ही त्यांना निवडून दिलं, निश्चितच येत्या काळात, कारण ते मंत्री सुद्धा असतील आणि तुमच्यासाठी अजून चांगलं काम करतील. यासाठीच आम्ही या ठिकाणी तुमच्या प्रचारासाठी राहिलाय. मी विनंती करतो की या या पंचक्रोशीतील सर्व मराठी बांधव असतील, कन्नड बांधव असतील, या सगळ्यांनी आदरणीय बी आर पाटलांच्या साहेबांच्या पाठीशी खंबीर आपण उभे राहून त्यांना मोठ्या मताधिक्याने कर्नाटकला सुद्धा दाखवून द्या की आम्ही एका चांगल्या माणसाला निवडून दिलेला आहे आणि या कर्नाटक राज्याच्या उन्नतीसाठी आणि आपल्या सीमा भारत सीमा भाग जो महाराष्ट्र आणि कर्नाटक आहे, जी महाराष्ट्र आणि आपण उपेक्षित आहोत लोक, कारण महाराष्ट्रवाले म्हणतात तुम्ही मराठी आहात आणि तिकडे आम्हाला म्हणतात तुम्ही कानडी आहात. या दोघांच्या भांडणात तुमचा आमचा अडचण होऊ लागलेला आहे आणि या अडचणीला मात करण्यासाठी बी आर पाटील सारखेच नेतृत्व आपल्याला लागणार आहे आणि दोन्ही सरकार.